तर नमस्कार मित्रांनो, मी Sameer Patil, Sameer Patil official Shahbazkar YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा विषय आहे किल्ला. तर मित्रांनो, दिवाळीत किल्ला बनवतात, तुम्हाला माहीत आहे का? पूर्वीच्या काळी दळणवळणाची साधने नव्हती, त्यामुळे गावातील काही ठराविक लोक गडकिल्ले पाहायला जात होते. मग तेथून आल्यावर दिवाळीच्या काळात लहान मुलांना त्या किल्ल्याचा इतिहास सांगत होते. त्याची बांधकाम शैली, त्याचे बुरुज, त्याची माहिती ही गोष्टी स्वरूपात सांगायचे. मग त्यानुसार मुलं किल्ल्याची प्रतिकृती साकारत असत. किल्ला तयार केल्यामुळे मुलांना गडकिल्ल्यांचा इतिहास कळतच होता आणि किल्ला हे शौर्याचं प्रतीकच मानलं जात होतं. दिवाळीत किल्ला बांधला तर सकारात्मकतेचे बीज मनामध्ये रुजवण्याचं काम हे होतं. शिवाय दिवाळीच्या सुट्टीत विरंगुळा मिळत असे. पुढे हीच गोष्ट परंपरा बनत गेली आणि दिवाळीला किल्ला करणं सुरू झालं. दिवाळीत जर लहान मुले किल्ला बनवत असतील तर त्यांना किल्ला बनवून द्या आणि शक्य झाल्यास या दिवाळीला मुलांना एकतरी किल्ला दाखवण्याला घेऊन जा. नवीन पिढीला महाराजांचा इतिहास आणि किल्ल्यांची आवड निर्माण होऊन द्या. आपले गडकिल्ले आपला अभिमान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ. हर हर महादेव. तर मित्रांनो, जे आता व्हिडिओमध्ये तुम्हाला जे किल्ले साकारलेले दिसत आहेत ते आमच्या शहाबाज गावातील चेतन दिवाकर पाटील तसेच पारस तुषार पाटील तसेच देहन गावातील स्मित आणि अवनी संतोष जुईकर यांनी साकारलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर Sameer Patil official Shahbazkar YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव आणि अशा वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही आवर्जून बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.